नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी 1593 कोटी रुपये निधी वाटपाला मंजुरी ही देण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय शुक्रवार दिनांक 13 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या शेतकऱ्यांना हा निधी किती वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांना 20,000 रुपयांपर्यंत वितरित करण्यास येणार असल्याची बातमीही समोर आली आहे. तर पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या संदर्भातील शासन निर्णय हा 13 तारखेला हा निर्गमित करण्यात आला आहे. तर यामध्ये यापूर्वी अर्थ विभागाने पहिल्या टप्प्यात 60% म्हणजेच 2516 कोटी इतक्या निधींच्या वितरणास 3 सप्टेंबर रोजी मान्यताही दिली होती. तर त्यापैकी उर्वरित 1593 कोटी रुपये हे निधी शुक्रवारी वाटपाला मंजुरीही दिली आहे. तर मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर 2023च्या खरीप हंगामात सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाच्या खाली सोयाबीन कापूस विकावं लागले होते. तर त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रांसाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5000 रुपये इतके 2 हेक्टरच्या मर्यादित देण्याबाबत हा निर्णय घेतला होता. तर त्याचबरोबर 2 हेक्टरच्या मर्यादित 10,000 रुपये शेतकऱ्यांना हे दिले जाणार होते. तर त्यासाठी राज्य सरकारने 4194 कोटी निधीस हा खर्चास मान्यताही दिली होती. तर सोयाबीन व कापूस उत्पादक अनुदानासाठी एकूण 4194 कोटी खर्चास मान्यताही देण्यात आली आहे. तर त्यामध्ये 1584 कोटी रुपये हे कापूस उत्पादनासाठी व 2646 कोटी सोयाबीन उत्पादनासाठी देण्यात येत आहे. तर महसूल विभागाने कृषी विभागाला ई पीक पाहणी नोंद झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादकांची यादीही दिली आहे. परंतु आता त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीन व कापूसाची नोंद नाही अशा शेतकऱ्यांनाही अनुदानासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. तर यासाठी महसूल विभागाने शेतकऱ्यांची माहितीही गोळा करण्यास सुरुवात केली आहे. तर जसजसे या अनुदानाला शेतकरी पात्र ठरतील तसतसा निधी टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात येणार असल्याची माहितीही राज्य सरकारने दिली आहे. तर राज्य सरकारने एकूण अनुदानात निधी जमा केल्यामुळे शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर या दरम्यान शेतकऱ्यांना पूर्वी 10 सप्टेंबरपासून अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्याचे निर्देशही कृषी विभागाला कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले होते. परंतु 10 सप्टेंबरचा मुहूर्त टळला तरी देखील अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात आलेले नाही. तर त्यामुळे शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. तर मित्रांनो, ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार असून शेतकऱ्यांच्या खात्यात सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान हे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.